आपल्या अस्सल बोलीभाषेला स्वरबद्ध करून स्थानिक भाषाशैली जगभरात नेण्याची कमाल सोलापुरातल्या हौशी कलावंतांनी केली आहे. सोलापुरात अगदी सहज बोलणारी भाषा आणि या शब्दांना सोलापूरच्या कलाकारांनी स्वरबद्ध केलं. सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे आणि सोलापुरात या कलाकारांनी स्वरबद्ध केलेलं हे गाणं चांगलंच गाजतंय.
Kay Be कसं बे, Kay Be कसं बे, दुनियाचा भारी हाय, दुनियाचा चालू हाय, दुनियाचा खडू हाय बे. Kay Be कसं बे, Kay Be कसं बे, दुनियाचा भारी हाय, दुनियाचा चालू हाय, दुनियाचा खडू हाय बे. मराठी आमची लय भारी, जागोजागी आता लय प्यारी. काय बे? मराठी आमची लय भारी, जागोजागी आता लय प्यारी. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, देशाच्या कोण्यामध्ये चादरांची लय भारी बे. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, देशाच्या कोण्यामध्ये चादरांची.